नमस्कार, बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील बातमी आहे. कुंभारी गटातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींचे वारे वाहू लागले आहेत आणि कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि तत्पूर्वीच प्रमुख राजकीय पक्षाकडून मोर्चे बांधण्याला देखील सुरुवात झाली आहे. विशेषतः काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकामध्ये चुरस निर्माण झाल्याचे चित्र आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी जिल्हा परिषद गटात मागच्या निवडणुकीसारखीच यावेळेस देखील आरक्षण नामनिर्देशित महिला या प्रवर्गासाठी जाहीर झाले आहे. मागील वेळेस 2017 मधील निवडणुकीतही हा गट नामनिर्देशित वर्गासाठी राखीव झाला होता आणि त्यावेळी अण्णाराव बाराचार्य यांनी प्रतिनिधित्व केले होते. आणि त्याचप्रमाणे यावेळेस देखील नव्या आरक्षणात पुन्हा एकदा हा गट त्याच प्रवर्गात गेल्याने काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षात उमेदवारीसाठी इच्छुकांची गर्दी वाढल्याचे चित्र आहे. भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषद उमेदवारीसाठी कोण कोण इच्छुक आहेत पाहूयात. अण्णाराव बाराचार्य यांच्या धर्मपत्नी रेखा बाराचार्य, सागर तेली यांच्या धर्मपत्नी वृषाली तेली आणि लक्ष्मीबाई कोरे, शिल्पा बिराजदार, सविता बाराचार्य, भाग्यश्री खांडेकर आणि अर्चना गाडेकर यांची नावे प्रामुख्याने आघाडीवर आहेत. तर काँग्रेसकडून माजी सभापती सुरेखा गुंडे, शारदाबाई कटारे तसेच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून रेणुका गुंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. कुंभारी पंचायत समितीगण सर्वसाधारण प्रवर्गासाठी तर धोत्रीगण नामनिर्देशित महिला प्रवर्गासाठी आरक्षित आहे. जिल्हा परिषद प्रमाणेच पंचायत समिती स्तरावर देखील उमेदवारांसाठी पक्षांतर्गत हालचालींना वेग आला आहे. दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे सभापती पद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी असल्याने कुंभारी गणातून निवडून येणाऱ्या सदस्याला विशेष महत्त्व लाभणार आहे. कुंभारी पंचायत समिती गणातून भाजपकडून कोण कोण इच्छुक आहे पाहूयात. भाजपकडून गजानन होनराव, शिवानंद अंदोडगी, राजशेखर कोरे, बिपिन करजोळे, सूरज पाटील आणि सोमनाथ करपे, तर काँग्रेसकडून रवी होनराव, भीमाशंकर चांगले आणि शिवसेना शिंदे गटाकडून रोहित बिराजदार यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. त्याचप्रमाणे धोत्री गणासाठी भाजपकडून रुपाली दहिटणे, मुक्ताबाई सुतार तर काँग्रेसकडून अरुणा वाघमारे यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. निवडणुकीच्या तारखा अद्याप तरी जाहीर झाल्या नाहीत, पण केव्हाही जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर ग्रामीण भागात कार्यकर्त्यांमध्ये चढाओढ सुरू झाली आहे. कुंभारी जिल्हा परिषद गटावर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे प्रभाव आहे आणि या ठिकाणी उमेदवारांची रांग मोठी असल्याने कोणाला उमेदवारी मिळणार याकडे इच्छुकांच्या नजरा लागलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.